कपट नीतीचा डाव जे खेळत आहे, कपट नीतीचा डाव, कपट नीतीचा शकुनीचा डाव जे खेळत आहे, म्हणून बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. जे विसरले बुद्धाला ते आपसात भांडत आहेत, पण जे नमले बुद्धाचरणी ते आज सुखात नांदत आहेत, सुखात नांदत आहेत.
जे नमले बुद्धा चरणी ते सुखात नांदत आहे.
हिऱ्या मोत्याची रास, हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे. गळ्यामध्ये चैन तर अंगठी आमच्या बोटात आहे. जन्म आलेलं बाळ सुद्धा नोटात आहे. आणि बाबा भीमाच्या पुण्याईनं जय भीमवाला आज थाटात आहे, जय भीमवाला आज थाटात आहे.
जय भीमवाला आज थाटात आहे.
आणि कुणी नाही केलं भलं ग माय, अहो कुणी नाही केलं भलं ग माय, कुणी नाही केलं भलं ग माय, भीमान केलं. नाही केलं भलं ग माय, कुणी नाही केलं भलं ग माय, भीमान केलं. भीमेचं दालन, अहो त्या भीमेचं दालन खोलव माय, त्या भीमेचं दालन खोलव माय, भीमान केलं. भीमेचं दालन खोलव माय, भीमान केलं. केलं, केलं, केलं. खोलव माय, भीमान केलं. कुणी नाही केलं, आता कुणी नाही केलं भलं व माय, कुणी नाही केलं भलं व माय, भीमान केलं. कुणी नाही केलं भलं व माय, भीमान केलं. कुणी नाही केलं भलं व माय.
भीमान केलं.
एका वकिलाच्या लेखणीत,
या वकिलाच्या लेखनीनं, या वकिलाच्या लेखनीनं,
एका वकिलाच्या लेखणीत, एका वकिलाच्या लेखणीत,
एका वकिलाच्या लेखनीनं, एका वकिलाच्या लेखनीनं,
त्याच्या कायद्याच्या धाक, एका वकिलाच्या लेखणीत, त्याच्या कायद्याच्या आखणीत, आमच्या हक्काचं, अहो आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन गमाय. एका वकिलाच्या लेखणीत, एका वकिलाच्या लेखणीत, त्याच्या कायद्याच्या आखणीत, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन गमाय. तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुक्तावं. तुमच्या पोरानं तुमच्या पोराला शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं.
अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोराला शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण कमाय.
भीमान केलं, भीमान केलं, भीमान केलं.
कुणी नाही केलं, हे कुणी नाही केलं भलं कमाय.
भीमान केलं.
त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन फुलं गमाय.
भीमान केलं.
या नागाच्या नागपुरात आणलं बुद्धाच्या दारात. या नागाच्या नागपुरात आणलं, या नागाच्या नागपुरात आणलं बुद्धाच्या दारात. नाम नामकरण हे नव, नामकरण हे नव केलं गमा. त्या दिल्लीचं दालन, अहो त्या दिल्लीचं दालन फुलं गमाय. गीताचा शेवट आहे, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं. गीताचा शेवट आहे. या रामजी बाबा प्रमाण, अहो या रामजी बाबा प्रमाण केला जागर माझ्या भीमान. या रामजी बाबा मान केला सागर माझ्या भीमान. रामाचं मंदिर, अहो त्या रामाचं मंदिर, त्या रामाचं मंदिर उलट माय. कोणी नाही केलं, आता कोणी नाही केलं. खरं सांगतो मी, आणि माझ्या आई शपथ, बापा शपथ, हे कोणी नाही केलं म्हणून सांगायचं, हे कोणी नाही केलं भलं कमाल, हे कोणी नाही केलं. मला माझं गीत सर्वांनी शांततेने ऐकून घेतलं.
यानंतर
मी माझ्या खूप दिवसांना मी गायलं गीत.
डान्स पुढे सादर होतील.
मी सर्वांचा या ठिकाणी ऋणी आहे, आभार मानतो आणि इथंच सर्वांना जय भीम करतो आणि इथे थांबतो.